तर आडिवरे आपण क्रॉस केला. हे बघा,
अंबरगडचं मंदिर आहे.
हे बघा मित्रांनो, इथून चार किलोमीटर व्यक्ती चौपाटी आहे आणि इकडे समोर रोड जातो तो आपला कशेळी गावखडी.
इथे एक आहे.
तर कशेळीत आपण आलेलो आहोत. तर मित्रांनो वाजले आहेत दोन आणि कशेळी इथं उतरलेलो. हे बघा, मुळे स्नॅक्स सेंटर घरगुती नाश्ता तयार आहे. तर इकडे आता आम्ही चाललो. तर मित्रांनो प्रत्येकाची डिश आली आहे आपापली. तर असे आम्ही आता खातोय. वाजले आहेत अडीच.
मला वाटलं फटासारखे मंत्र चालू केले की काय.
तर मित्रांनो आत्ता जाईना नाश्ता करून आम्ही बाहेर पडलो. तर आता जातोय गावखडीला. वाजले तीन.
साडेतीनच्या आले आपण. साडेतीनच्या आले.
खूप भारी वाटतंय आणि आजचा दिवस सर्वांच्याच लक्षात राहील असा एकदम भारी आहे.
लस्सी पाहिजे. इथून ठेवतो कुठे भेटत लस्सी.
हे बघा सर्वजण आपल्या बसले आहेत.
हा
हे गाड्या येतात मागणं.
नाही आहोत. तर अशा प्रकारे आम्ही
हे ह्याला तिकडेच्या बाजूला कशाला सोडलेला रे?
तर मित्रांनो गावखडी बीचला आम्ही पोहोचलो. ते बघा, वा
एक एक पुढे सावलीत घे.
मस्त मस्त यार.
हा लावा थोडं
इकडे जाऊ दे की इकडे जाऊ?
नाही आतमध्ये घे ना.
समोर जाऊ. आतमध्ये घे पण
इथे घेऊया.
हा मध्ये मध्ये घे, मग तिकडे पण जायला नको, इकडे पण जायला नको.
सावलीत ना घे तिथे कुठेतरी.
मोठा घे आणि फोटो काढायला ठेवतात रे. तर मित्रांनो आम्ही आलेलो आहोत.
हे बघ इथे रेस्टॉरंट
हे बघा. हा हा असू दे आता, चल.
लस्सी पाहिजे ना. इथून जाऊ दे आतमध्ये.
हा
हा जाऊ दे, इथून जाऊ दे. तर मित्रांनो पोहोचलेलो आहोत अखेर गावखडीला. तर आहेत माणसं आलेली आहेत अजून, आपण पण आहोत. हे बघा अखेर गावखडीला आपण पोहोचलो. तर अखेर मित्रांनो आम्ही पोहोचलो आहेत गावखडीला. आणि अरे इथे नाही खेळायचं, चल दाखवतो. अरे तिकडे जाऊया, तिकडं.
ए कॅच कॅच.
हे बघा असं बॉल टाक बघू रे, बॉल टाक बघू, अरे टाक. हे बघा, तर जाऊया. तर मित्रांनो बॉल घेऊन आम्ही आलो आहोत आणि इथंच बीचवरती जराशी ही काठी भेटली बारकीशी, तर तिने आता म्हटलं जरासं खेळूया. तर मित्रांनो हा आहे गावखडी बीच, सुसाट एकदम वारा,
वा वा.
हा काहीतरी पण नको, ते एकदम भारी आहे काय. हा बघा मित्रांनो केवढा मोठा कासव गावखडी बीच वरती अडकलाय. तर मित्रांनो हा बघा कासव आपला चाललाय बीच वरती, समोर बीच आहे, हे दमून दमून बीच वरती चाललाय हे बघा. आणि त्याच्या मागोमाग आम्ही ढकलू पण शकत नाही त्याला, हलवू पण आम्ही शकत नाही, एवढा वजन आहे तो.
अथर्व इकडे येऊ नको. हात तो हात तो.
हा आता जाईल, आता जाईल तो रे.
आता आता जाणार तू. आता पुढे येऊ नको.
मित्रांनो हे बघा कासव दमतो बघा कसला, चार पाच पावलं पुढे गेला का दमतो, खूपच वयस्कर आहे बघा. तर मित्रांनो जसा जसा दमदम घेऊन चालतोय हे बघा,
अरे तो भुकला होता मेरे.
एक चला चला हा पाणी आलं जावा. तर मित्रांनो कासव आपल्या चाललेले आहेत घरी. हे बघा केवढा मोठा आहे तो बघा, आधी एवढा कासव असतो हे आधी मला माहिती नव्हतं, मी बघताय ना कार्टून मध्ये बघायचो एवढा मोठा कासव, आता प्रत्यक्षात बघतोय. ह्याच्यापेक्षाही मोठे असतात पण हा तर खूपच मोठा आहे. हा बघा दम कसा घेतो बघा. तर जरासं पाणी होती त्याच्यावर. तर मित्रांनो तिकडं कासव होता, हे अजूनपर्यंत अर्ध्यावर आलाय, अजून अर्धा प्रवास आहे, म्हणजे आम्हाला आता लेट होत आहे म्हणून आता आम्ही जातो इकडून. तर हा बघा कासव, चला बाय बाय ओके. तर आता आम्ही निघतो इकडून, कासव आपला जातो, चला. तर मित्रांनो वाजले चार आणि आता आम्ही गावखडी बीचवरून निघालो. तर आत्ता खरे म्हणजे लोक यायला लागली आणि आम्ही जायला लागलो, कारण आम्ही सकाळी सात वाजता घरातून बाहेर पडलेलो आहोत.
तर आलो आम्ही आता इकडे. तर सर्वांना बाय बाय, बीचला पण बाय बाय. तर मित्रांनो आता आम्ही आहे ना मँगो लस्सी, हा मँगो लस्सी पियत आहोत. फर्स्ट टाइम मी पितोय आणि अथर्व प्रभुदेसाई सोडा पितोय. तर वाजले सव्वा चार. ए चल लवकर आवरा. तर मित्रांनो आमरस कायच्या काय प्रमाणात होता आणि मोंड्याने संपवला, बाब्या संपवतोय, याने जरासंच प्यालं आणि मी तर काय अर्ध पण पियालो आहे. तर काय होतं माहिती आहे एकदम, आणि गोड पण भरपूर आणि काय काय म्हणजे जास्त खावंसं काय वाटतच नव्हतं म्हणून आम्ही ठेवलेलं. पण भारी होता पण आमरस. हां तर मित्रांनो हॉटेलमधून आता आम्ही बाहेर पडलो, आता जातोय कशेली बीचला, कारण तिकडे ना सनसेट असतो भारी. तर आता सूर्य पण आता डुबत चाललाय, तसं आम्ही आता निघतोय. ते बघा ह्या हॉटेलमध्ये आपण गेलेलो गावखडी बीचच्या. तर मित्रांनो निघालो आम्ही, साडेचार वाजले.
पाच वाजता जायला.
होय ना, पाच वाजतील. तर पाच वाजतील आपल्याला कशेलीला जायला. बघूया किती वाजता ते. चला गावखडीवरून आम्ही निघालो.
तो मरकुली.
कुठली ती?
ते बघ हे.
तर पुन्हा मित्रांनो आपण कशेलीला आलो आहे गावखडीहून. हे बघा समोर एकतीस किलोमीटर राजापूर, चार किलोमीटर आडिवरे. तर मित्रांनो आता आतमध्ये इथून आपण जाणार आहोत कशेलीच्या देवघळी बीचला.
देवगडी ते बीच बीच.